नमस्कार शिक्षक मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेचे फॉर्म भरत असताना ह्या वर्षी बोर्ड परीक्षेच्या फॉर्ममध्ये जो जो बदल झालेला आहे त्यामधील एक अतिशय महत्त्वाचा बदल विचारात घेणार आहोत. यापूर्वी जी बोर्डची तुम्ही फॉर्म भरलेले असतील, जवळपास बरेचसे शिक्षकांना त्या गोष्टी माहिती आहेत, परंतु यावर्षी बोर्डची वेबसाईटमध्ये चेंजेस झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बोर्ड परीक्षेचा फॉर्म भरत असताना फोटो आणि साईन कशी अपलोड करायची आणि ते स्कॅन करून फोटो आणि साईन कशा कट करून आपल्याला ठेवायचे आहेत या संदर्भातला महत्त्वाचा व्हिडिओ आजच्या याच्यामध्ये आपण डिस्कस करतो आहे. तर सुरुवातीला आपण बोर्डच्या वेबसाईटवरती जाऊन पाहूयात की कशा प्रकारे घटक आहेत आणि नक्की आपल्याला कशा पद्धतीने त्यासाठी काम करावं लागेल. त्यापूर्वी जर तुम्ही बोर्ड परीक्षेचे फॉर्म भरून घेत असाल तर मला वाटतं सर्वच शिक्षकांनी ह्या अशा पद्धतीचा एक फॉर्म वापरलेला असेल ज्यामध्ये फोटो आणि त्याच्याखाली विद्यार्थ्यांनी साईन करण्यासाठी जागा होती. अशा ह्या फॉर्ममध्ये आपण 9 विद्यार्थ्यांचे फोटो आणि साईन घेत होतो आणि हेच पेज बोर्डच्या वेबसाईटवरती दिलेल्या सॉफ्टवेअरमध्ये MP3 cutter जे सॉफ्टवेअर होतं त्यामध्ये आपण हे स्कॅन करून त्या सॉफ्टवेअरच्याद्वारे फोटो आणि साईन कट करून घेत होतो आणि त्या कटरच्या साहाय्याने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपण म्हणूया की असे फोटो कट करून साईन त्याच्या बाजूला येत होत्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आणि प्रत्येकासाठी आपण एक सेपरेट असे त्या पेजेसचे फोटो आणि साईन ठेवू शकत होतो. त्याच्या आधारे बोर्ड फॉर्म भरणं अतिशय सोपं काम आपल्याला होतं. परंतु आत्ता मात्र बोर्ड वेबसाईटवरती MP3 cutter किंवा ह्या बाकीच्या सॉफ्टवेअरची कुठलीही माहिती आपल्याला दिसत नाही, त्यामुळे ह्या पद्धतीचा फॉर्मही बोर्ड वेबसाईटवरती नाही. यावर्षी कशा पद्धतीने हे काम करायचं, बोर्ड वेबसाईटवरती जो फॉर्म दिलेला आहे डाउनलोड करून विद्यार्थ्यांकडून भरून घेण्याचा, तोही अर्धा फॉर्म आपल्याला दिसतो. जे डिक्लेरेशन विद्यार्थ्याकडून साईन वगैरे आपण घेत होतो तेही त्या फॉर्ममध्ये नाही आहे, पण बोर्डाने जो अपलोड केला आता सध्या आपण त्याच फॉर्मवरती काम करणार आहोत. हा फॉर्म तिथं नाही आहे म्हणून बऱ्याचशा शिक्षकांना हा फॉर्म पण मिळणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही बोर्डच्या वेबसाईटवरती जर गेलात, या ठिकाणी आपण बोर्ड वेबसाईट टाकली आणि त्यावरती जर आपण क्लिक करून बोर्ड वेबसाईटच्या आपल्या इन्स्टिट्यूट लॉग इन आपल्या शाळेसाठी जो दिलेला आहे त्यावरती क्लिक करून वेबसाईटमध्ये जर आपण गेलो तर इथं HSC परीक्षा आवेदनपत्रांची टॅब आहे, त्यावरती क्लिक करायचं असतं. नंतर आपल्या लॉग इनने आपण आतमध्ये एंटर करतो. तर इथं प्रामुख्याने सुरुवातीला तुम्हाला 3 टॅब दिसतात. एक डॅशबोर्डचा टॅब आहे, एक ॲप्लिकेशनचा टॅब आहे आणि दुसरा मास्टर टॅब आहे. त्या ॲप्लिकेशनच्या टॅबमध्ये फक्त काही सुविधा आपल्याला दिसतात. मास्टर टॅबमध्ये देखील काहीच नाही, युजर आहे. अदर हे जे टॅब आहेत त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला सॉफ्टवेअर दिलेलं पाहायला मिळत नाही, ना इवन तो फॉर्म पाहायला मिळतो आहे. जो एकमेव फॉर्म आपल्याकडे आहे तो फॉर्म डाउनलोड लिंकच्या माध्यमातून जो ओपन होतो तोही फॉर्म तुम्ही पाहिला तर तो फक्त विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून घेण्यासाठीचा फॉर्म आहे. म्हणजे रेग्युलर आपला हा असा फॉर्म नाही आहे, तर तो या पद्धतीचा फॉर्म आहे आणि तोही अर्धाच फॉर्म या ठिकाणी अशा प्रकारचा दिसतो आहे. तर काय हरकत नाही, हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करून घ्या, माहिती भरून घ्या. इथं कॅन्डिडेट फोटो आणि सिग्नेचर आहे, इथूनच तुम्ही तो फोटो आपल्या मोबाईलमध्ये घ्यायचा आहे आणि हा फोटो आणि साईन दोन्ही एकाच वेळी एका फोटोमध्ये जर घेतले तुम्ही तर तो फोटो घेऊन नंतर मोबाईलमध्ये क्रॉप करायचा आहे. क्रॉप करणं आता सगळ्यांना माहितीच असेल, त्या आधारे फोटो क्रॉप करायचा आणि सेव्ह करायचा. त्यानंतर तोच त्याच फोटोमध्ये तुम्हाला डबल क्रॉपचं जर मोबाईलमधून ऑप्शन मिळत असेल तर तोच फोटो फक्त साईन क्रॉप करून घ्यायची. अशा पद्धतीने ते सेव्ह करायचे. जेवढे विद्यार्थी तुमच्याकडे आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला तुम्हाला ही प्रोसेस करावी लागेल. फोटो काढून क्रॉप करून घ्यायचे, फोटो आणि साईन सेपरेट क्रॉप करून ठेवायचे आणि मोबाईलमध्ये जेवढे फोटो आणि साईन झालेले आहेत त्या तुमच्या शाळेच्या कॉम्प्युटरमध्ये एक फोल्डर तुमच्या वर्गाचं तयार करा. त्यामध्ये सगळे फोटो मोबाईलमधून साईन आणि फोटो जेवढे आहेत, सही आणि फोटो, ते तुम्ही एक फोल्डरमध्ये कॉम्प्युटरमध्ये घ्यायचं आणि कॉम्प्युटरमधून पाहिजे तर तुम्ही पेनड्राईव्ह असेल तुमच्या तर पेनड्राईव्हमध्ये ते फोल्डर घ्या आणि जिथं तुम्हाला लॅपटॉप उपलब्ध असतील, PC उपलब्ध असतील, शाळेमध्ये तुम्ही फॉर्म भरणार असाल तर त्या त्या ठिकाणी ते पेनड्राईव्ह वापरून तुम्हाला फोटो अपलोड करता येणार आहे. तर फोटो अपलोड करायला ह्या वर्षी हा चेंजेस आहे. बऱ्याचशा शिक्षकांनी फॉर्म भरले असतील, ज्यांचे बाकी आहेत माहीत नाही, पूर्वीचं काहीच दिसत नाही, अशा वेळेस काय करायचं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. मला वाटतं तुमच्या लक्षात आला असेल. जर लक्षात आलं नाही तर फोटो क्रॉप करून कशा पद्धतीने तुम्ही मोबाईलमधून काम करू शकताय त्याचाही आपण मोबाईलद्वारे तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. कमेंटमध्ये जर तुम्हाला जशी गरज वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ अपलोड करूयात. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. शिक्षकांसमोर निर्माण होणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याच्या संदर्भातील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.